Audio Jungle.
घेऊन येणार आहेत. त्या बातमीची शहानिशा केली आम्ही आणि आमच्या डीबी पथकाला त्या ठिकाणी पाठवलं. साधारण एकवीस पंचेचाळीस वाजता रात्री एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट कार क्रमांक M H zero one C V seven eight three four ही गाडी त्या ठिकाणी होती. आमच्या डीबी पथकाने सहज गाडी संशयित वाटल्याने ते ताब अं, गाडीला घेराव घातला आणि गाडी ताब्यात घेतली असता त्या गाडीमध्ये एक अप- बाल अपचारी आणि दोन अं, संशयित इसम होते. त्यांच्याकडे झडती घेतली असता आम्हाला त्या ठिकाणी एक अं, अग्निशस्त्र आणि चार जिवंत काडतुसे त्या ठिकाणी मिळाली आणि बाल अपचारी तर नोटीस दिली आम्ही आणि त्याप्रमाणे पनवेल शहर पोलीस ठाणे ते एकशे अठ्ठेचाळीस पब्लिक पंचवीस अं, कलम तीन पंचवीस आर्म्स ऍक्ट अन्वये गुन्हा नोंद केला आम्ही आणि एक बाल अपचारी त्याला नोटीस दिली आणि दोन आरोपींना आम्ही ताब्यात घेतले. आरोपीचे नावं आहेत ऋतिक अरुण चव्हाण आणि अर्शद शहा मोहम्मद सय्यद असे. अं, ऋतिकचं वय आहे अंदाजे वीस वर्ष आणि अर्शदचं बावीस वर्ष आहे. त्याबाबत तपास चालू आहे, तपास चालू आहे आणि त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी पाच गाड्यामधून डिझेल चोरी केलेली आहे. त्यामुळे त्यांच्यावर एक नवीन गुन्हा दाखल करून आम्ही त्या गुन्ह्यामध्ये त्यांना ताब्यात घेतलेला आहे.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.